इनामी जमीनीचा प्रश्न लागला मार्गी, संघर्ष समितीने रॅली काढत केला आमदार बालाजी कल्याणकर यांचा सत्कार. निजामकालीन इनामी जमीन मदतमास आणि खिदमतमास या विषयाचा प्रश्न अखेर मार्गी लागला आहे. नांदेड शहरातील साडेतीनशे एकरवरील एक लाख मालमत्ता धारकांना शासनाने दिलासा दिला. या मालमत्ता धारकांना मागील अनेक वर्षापासून पन्नास टक्के कर शासनाने लावला होता, परंतु हा कर या मालमत्ता धारकांना परवडणारा नव्हता. या संदर्भात आमदार बालाजी कल्याणकर यांनी शासनाकडे पाठपुरावा केला. अखेर या मालमत्ता धारकांना दिलासा मिळाला असून पन्नास टक्के ऐवजी आता पाच टक्के कर भरण्याची सवलत शासनाने दिली. त्यामुळे या मालमत्ता धारकांच्या वतीने आमदार बालाजी कल्याणकर यांचा सत्कार करून त्यांचे आभार मानले आहे. नांदेड रेल्वे स्टेशनपासून कल्याणकर यांची रॅली काढली. या रॅलीत मालमत्ताधारक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज नांदेड शहरामध्ये माझं स्वागत करण्यात आलं. या असदुल्लाबाद मदतमास इनामी जमिनीच्या बाबतीत जे विषय होता आणि कालच्या कॅबिनेटमध्ये हा विषय आणण्यात आला, त्याबद्दल ते आपल्याला महाराष्ट्र शासनाचं आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबाचं, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबाचं, दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबाचं आणि महसूल मंत्री विखे पाटील साहेबाचं यांचं मनातून माझ्या मतदारसंघाकडून, माझ्या जनतेकडून मी स्वागत करतो, आभार मानतो. हा विषय मार्ग लावला. हा एक विषय असदुल्लाबाद हा विषय मदतमास इनामी जमिनीचा एक विषय होता, खूप विषय गांभीर्य होता. मी आज अधिवेशनामध्ये आज दोन अडीच वर्षापासून मी याचा पाठपुरावा करत आहे शासनाकडे आणि हा विषय म्हणजे मागच्या दोन हजार पंधराला शासनाने जे जी आर काढला होता की पन्नास टक्के भरून घेऊन मालधारकाकडून नियमित रेग्युलर कर करून घेण्यात यावी असा जे टॅ म पन्नास टक्के करण्यात आला होता, त्यावेळेस जी आर त्यावेळेस मी अक्षरशः हे टॅक्स पन्नास टक्के लोक लोक मालधारकांना भरून घेण्यासारखा नव्हता, कारण फुल पूर्ण भरपूर टॅक्स होत होता त्याचा आणि हे परवडणारा जनतेला हे टॅक्स नव्हता, कारण प एक फ्ल एका प्लॉटची किंमत पंचवीस लाख आणि टॅक्स पंच पंधरा लाख रुपये रेग्युलर करण्यासाठी हा हे जे महागात पडत होतं, त्याच्यामुळं हे परवडणारा टॅक्स नव्हता. आणि बऱ्याच असदुल्लाबाद एक समिती आहे नांदेड जिल्ह्यामध्ये, त्याच्याबद्दल मागणी बरेच लोकांची होती की बुवा हे टॅक्स कमी करण्यात यावा. मग ज्यावेळेस मग आमदार झाल्यानंतर ही मागणी दोन अडीच वर्षानंतर मला लक्षात दाखवून दिली या समितीने, त्यावेळेस मी स्वतः अडीच वर्षापासून या शासनाकडे, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे स्वतःहून अधिवेशनामध्ये दोन तीन वेळेस मी विषय चार वेळेस विषय घेतलेला आहे, याचा पाठपुरावा केलेला आहे आणि त्यांचं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबाचं आणि महसूल मंत्री आणि विखे पाटील साहेबाचं आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबाचं मी स्वतः अधिवेशनामध्ये लक्ष वेधू वेधू केलेलं आहे. त्यांच्या माझ्याकडं जे बोलल बोलत काय बोलत आहेत त्यांच्याकडं स्वतःहून त्याने जी मागणीला यांचा प्रतिसाद दिला त्यांनी सगळ्यांनीच, त्यांचं मी आभार मानतो. आणि आज माझ्या नांदेड जनतेचा प्रश्न सुटला, महत्त्वाचा विषय होता. या काळात या निजाम काळातला काळातला टॅक्स होता, हे टॅक्स परवडणार नव्हता, कारण लोकांचे लग्न होत नव्हते, लोकांचे एखाद्याला पालकाला वडिलाला जर मुलाला दुकान टाकून बिझनेस टाकून द्यायचा असेल तर ते लोन घेण्यासाठी हे विषय मार्ग काही येत होते अडचणी. हे विषय आज महाराष्ट्र शासनाकडून मार्ग लागला, त्याच्याबद्दल मी आभार मानतो. आणि माझं सर्व समितीने आज मगनपुरा या समितीने माझं स्वागत केलं, त्यांचं मी सगळ्या मनातून आभार मानतो. महाराष्ट्र शासनाने जेव्हा दोन हजार पंधराला जी आर काढला त्यावेळेस पन्नास टक्के टॅक्स असा लागू केला आणि रेग्युलर करण्यासाठी, त्यावेळेस हे परवडणारी गोष्ट नव्हती. त्याच्यामुळं ही पाठपुरावा केला महाराष्ट्र शासनाकडे. त्यावेळेस स्वतः फडणवीस साहेबांनी सुद्धा मिटिंग घेतली, त्यावेळेस असं ठरवण्यात आलं मुख्यमंत्री साहेबांनी त्यांनी की बुवा मालधारकाकडून पाच टक्के टॅक्स वसूल करण्यात यावा आणि त्यांना रेग्युलर रेग्युलर करण्यात देण्यात यावी असं सांगितलं. त्यावेळेस कॅबिनेटला कालच्या कॅबिनेटला विषय आला, त्यावेळेस स्वतः मुख्य सचिवसुद्धा म्हणजे अडचणी येत होत्या काही. त्यावेळेस मुख्यमंत्री साहेबांना मी स्वतः सांगितलं, साहेब आपला ते महत्त्वाचा विषय हे कॅबिनेटला आणणं जरुरी आहे. आणि त्यावेळेस कॅबिनेटला आणला, त्यावेळेस महाराष्ट्र महाराष्ट्र शासनाने जे मुख्यमंत्री साहेबांनी हा विषय मार्ग काढला आणि त्यांच्या सर्व याच्यावर समिती नेमली होती उच्चस्तरीय, या समितीने सुद्धा त्यांना अहवाल पॉझिटिव्ह पाठवला, त्याच्याबद्दल मी आभार मानतो आणि सर्व कॅबिनेट सर्व सदस्य मंत्र्यांचं आभार मानतो. तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांनी सुद्धा त्यावेळेस मी जेव्हा मागणी केली त्यावेळेस सुद्धा त्यांनी सुद्धा स्वतः स- काही आमदारांनी मला समर्थन दिलं आणि ह्या विषय मार्ग लागला, त्याच्याबद्दल खूप खूप मी या शासनाचं, मुख्यमंत्री साहेबाचं आणि उपमुख्यमंत्री साहेबाचं आणि मंत्री महोदय महसूल मंत्री साहेबाचं आभार मानतो मनातून आणि सर्वांना Jai Maharashtra करतो.